अवनीला 10च्या सुमारास जाग आली. ती कशीबशी बेडवर उठून बसली. तिला अजूनही अशक्तपणा जाणवत होता. त्या रूममध्ये भयानक शांतता पसरली होती. तिला हॉरर मूव्हीमधील हॉस्पिटलचा सीन आठवला. तिला त्या एकटेपणाची भीती वाटू लागली. इतक्यात शिवम दरवाजा उघडून आत आला. तिला उठलेलं पाहून त्यानं तिच्या जवळ जात तिला मिठीत घेतलं. आता कसं वाटतंय अवनी? काही त्रास तर होत नाही ना? शिवम प्रेमानं तिच्या केसांवरून हात फिरवत म्हणाला. आता जरा बरं आहे, फक्त थोडा अशक्तपणा आहे, ती त्याला बिलगत म्हणाली. बाबांचा फोन आला होता. ते तुझ्या तब्येतीची चौकशी करत होते. घरी सगळे खूप काळजीत आहेत. आणि हो, मी तुझ्या आईबाबांना काहीच सांगितलं नाहीये. त्या दोघांनीही खूप टेन्शन घेतलं असतं. मी ठीक केलं ना? तो म्हणाला. अगदी बरोबर केलंस. तुझा हा केअरिंग स्वभाव मला खूप आवडतो, ती त्याच्याकडे पाहत म्हणाली. तो तिच्याकडे पाहून गालात हसला. त्यानं तिला वॉशरूमपर्यंत जायला मदत केली. फ्रेश होऊन आल्यावर त्यानं तिला नाश्ता करायला लावला. त्यानं बाहेरून तिच्यासाठी गरमागरम उपमा आणला होता. दोघांनीही नाश्ता करून त्यानं अवनीला मेडिसिन दिलं. इतक्यात डॉक्टर चेकअपसाठी आले. अवनीचा बीपी आता नॉर्मल व्हायला लागला होता. ताप पण कमी झाला होता. म्हणून तिला जास्तीत जास्त आराम करण्याचा सल्ला देऊन डिस्चार्ज दिला. शिवम अवनीला घेऊन काळजीनं हॉटेलच्या रूमवर आला. अवनी, तू आज आराम कर. आपण उद्या सकाळच्या फ्लाईटनं घरी जाणार आहोत. तू आधी पूर्ण बरी हो. आपण पुन्हा केव्हातरी परत इकडे येऊ, ओके? शिवमने तिला बेडवर व्यवस्थित झोपवलं. अवनीनं होकारार्थी मान हलवली. हॉस्पिटलमधून बाहेर आल्यानं तिला खूप बरं वाटत होतं. हॉस्पिटलमध्ये शिवमने अवनीची खूप काळजी घेतली होती. त्याच्या आसपास असण्यानंच तिचं अर्धं दुखणं बरं झालं होतं. तो दिवस त्यांनी गप्पा मारत, मूव्हीज बघत घालवला. अवनीला अजूनही आरामाची गरज असल्यानं इच्छा असूनही ते कुठेही फिरायला गेले नाहीत. संध्याकाळी मात्र अवनीच्या हट्टामुळे ते बीचवर सनसेट बघायला गेले. आसपास एक शांत ठिकाण बघून ते तिथे बसले. किनाऱ्यावरची रेती संध्याकाळच्या सोनेरी प्रकाशात चमकत होती. सूर्य हळूहळू अस्ताला जात होता. त्याची ती सोनेरी व शीतल किरणं समुद्राच्या पाण्यावर पडली होती. त्यामुळं पाण्याला येणारे सोनेरी तेज बघून अवनीला रिफ्रेश झाल्यासारखं वाटत होतं. त्या सूर्यास्ताचा अनुभव मनाला एक सुखद अनुभूती देत होता. त्यात शिवम सोबत असल्यानं सगळं वातावरण रोमॅन्टिक झालं होतं.
शिवमने अवनीच्या डोळ्यात पाहिलं. तिच्या चेहऱ्यावरचे उडणारे केस हळुवारपणे बाजूला केले. त्याच्या स्पर्शानं ती मोहरून गेली. त्याने हळुवारपणे आपले ओठ तिच्या ओठांवर टेकवले. ती डोळे मिटून ते क्षण आपल्या मनात साठवत होती. सूर्याच्या सोनेरी किरणांचा वर्षाव त्यांच्यावर होत होता. त्या सोनेरी किरणांनी त्या दोघांच्या प्रेमाचा तो क्षण अजून स्पेशल बनवला होता. शिवम, मला खूप वाईट वाटतंय रे. किती फिरायचं होतं आपल्याला, खूप काही बघायचं होतं. पण माझ्यामुळे सगळंच राहिलं. काहीच एन्जॉय करता आलं नाही. ती त्याच्याकडे पाहत म्हणाली. अवनी, तू माझ्यासोबत आहेस ना, माझ्यासाठी हीच खूप मोठी गोष्ट आहे. तू कसलंही टेन्शन घेऊ नको आणि तुझी साथ मला जास्त प्रिय आहे. फिरायला तर आयुष्य पडलं आहे. आपण एकमेकांसोबत आहोत आणि आनंदी आहोत, हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे. देशील ना मला आयुष्यभर साथ? त्यानं तिच्या डोळ्यात खोलवर पाहत आपला हात तिच्यासमोर केला. अवनीनं गोड हसत आपला हात त्याच्या हातात दिला. वचन देते. अवनी त्याचा हात घट्ट पकडत म्हणाली. शिवमने तिला आपल्या मिठीत घेतलं. बराच वेळ बीचवर फिरल्यानंतर ते रूमवर आले. फ्रेश होऊन शिवमनं जेवणाची ऑर्डर दिली. तोपर्यंत अवनीही फ्रेश होऊन आली. जेवण आल्यानंतर शिवमनं एकाच प्लेटमध्ये वाढून घेतलं. एकच प्लेट का? तुला नाही जेवायचं? अवनी आश्चर्यानं म्हणाली. शिवमने आपल्या कपाळालाच हात मारून घेतला. अगं वेडाबाई, आपण दोघेही एकाच प्लेटमध्ये जेवणार आहोत. बायको, तू ना अगदीच अनरोमॅन्टिक आहेस. शिवम तिला चिडवत म्हणाला. त्यावर अवनीनं लाजून मान खाली घातली. त्यांनी एकाच प्लेटमध्ये जेवण केलं. शिवम तिची जशी काळजी घेत होता त्यामुळं अवनी खूप प्रभावित झाली होती. त्याच्या प्रेमात ती आकंठ बुडाली होती. सकाळी त्यांना लवकर उठायचं असल्यानं ते दोघेही लवकर झोपी गेले. सकाळी उठून शिवमनं आवरून अवनीला उठवलं. आज तिला ताप वगैरे नव्हता. अवनी फ्रेश झाल्यावर नाश्ता वगैरे आटोपून ते हॉटेलबाहेर पडले. एअरपोर्टवर पोहोचून ते आपल्या सीटवर जाऊन बसले. अवनीला आता प्लेनमध्ये बसण्याची बऱ्यापैकी सवय झाली असल्यानं ती आता रिलॅक्स होती. ते घरी पोहोचले तेव्हा सगळे त्यांची वाटच पाहत होते. त्यांनी अवनीची काळजीनं विचारपूस केली व तिला आराम करण्यासाठी रूममध्ये पाठवलं. शिवम एक महत्त्वाचा कॉल आला आहे म्हणून फ्रेश होऊन परत बाहेर गेला. अवनी फ्रेश होऊन बेडवर बसली होती. इतक्यात सीमाताई तिच्यासाठी हळद दूध घेऊन आल्या. अवनी बेटा, ठीक वाटतंय ना आता? हे हळद दूध घे, म्हणजे बरं वाटेल. त्या ग्लास तिच्या हातात देत तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या. अहो आई, किती करता तुम्ही माझ्यासाठी.
या परिवारानं मला आपल्या मुलीप्रमाणे जीव लावला आहे. मला एखाद्या फुलाप्रमाणे जपलं आहे. किती भाग्यवान आहे मी. अवनी ग्लास बाजूला ठेवत म्हणाली. दोघी पण एकमेकींच्या गळ्यात पडल्या. आई, खरंच मी खूप लकी आहे. मला एवढा छान परिवार मिळाला आहे आणि त्यासोबत एवढा समजूतदार जोडीदारही. पण मीच एवढे दिवस खूप मूर्खपणा केला. देवानं माझ्या पदरात एवढं सुख घातलं आणि त्याचा मी अनादर केला. कदाचित त्याचीच शिक्षा मला मिळाली. वेडी आहेस का तू अवनी? तू काहीच चुकीचं वागत नव्हतीस. तुझ्या जागेवर कुणीही असतं तरी तीही अशीच वागली असती. अगं, एक स्त्री म्हणून मी समजू शकते की आपल्या मनात नसताना अचानक लग्नाला उभं राहायला लागल्यावर आपली काय अवस्था होते. ते सगळं स्वीकार करायला वेळ लागतो. यात काहीही चूक नाही. सीमाताई तिचं बोलणं मध्येच तोडत म्हणाल्या. पण आई, तुम्हाला नाही माहीत, मी शिवमसोबत खूप रुक्षपणे वागले होते. ती रडवेल्या स्वरात म्हणाली. अगं अवनी, मला ठाऊक आहे. मला शिवमने सगळं सांगितलं आहे. सीमाताई म्हणाल्या. आई, आज मला बोलू द्या. मला ठाऊक आहे, मी त्याच्याशी एवढी वाईट वागले तरीही त्यानं मला नेहमीच समजून घेतलं. आई, एक सांगू, शिवम ना अगदी तुमच्यासारखा आहे. तुमचेच गुण आहेत त्याच्यात. किती छान संस्कार केलेत आई तुम्ही त्याच्यावर. मी त्याच्याशी एवढी वाईट वागले तरी तो मात्र माझं मन जपत होता. तो नेहमी माझ्या आनंदाचा विचार करत असतो. मी खूप लकी आहे की त्या दिवशी राशी दीदीऐवजी मला लग्नाला उभं राहावं लागलं. शिवमसारखा जोडीदार मला शोधूनही सापडला नसता. आता पण मी आजारी पडल्यावर किती काळजी घेतो तो माझी. माझ्यामुळं आमची ट्रिप एन्जॉय करता आली नाही, पण त्यानं एका शब्दानंही मला दुखावलं नाही. उलट मला समजूनच घेतलं. बराच वेळ अवनी सीमाताईजवळ आपलं मन मोकळं करत होती. त्या पण तिचं सर्व ऐकून घेत होत्या. तिला समजून सांगत होत्या. शेवटी सीमाताई म्हणाल्या, अवनी, मला ठाऊक आहे ही गोष्ट थोडी अवघड आहे, पण मला नेहमी तुझी मैत्रीण समजून आपलं मन मोकळं करत जा. आपण जेव्हा दुसऱ्याजवळ मन मोकळं करतो तेव्हा आपल्यालाच हलकं वाटतं आणि आज तू ते केलंस. कोणत्याही चांगल्या गोष्टीला उशीर होत नसतो. त्या हसून म्हणाल्या. बरं, दूध थंड होतंय, ते दूध घे आणि आराम कर. मी थोड्या वेळानं येते. त्या अवनीला आराम करायला सांगून खाली गेल्या. इतक्यात शिवम रूममध्ये आला. कशी आहे पेशंटची तब्येत आता? तो क्यूट चेहरा करत म्हणाला. पेशंटला घरी आल्यामुळं खूप बरं वाटत आहे. अवनी हसत म्हणाली. शिवमने अजून अवनीला मोहनरावांच्या तब्येतीबद्दल काही सांगितलं नव्हतं.
त्याने अवनीला आईबाबांना भेटण्यासाठी घरी घेऊन जाण्याचं ठरवलं होतं. अवनी, ऐक ना, तू आईबाबांशी बोलून घे. आपण गेल्यानंतर बाबा पण आजारी होते. मीही अधूनमधून त्यांच्याशी संपर्क करत होतो. आता त्यांना बरं वाटतंय, पण आपण दोघेही उद्या त्यांना भेटायला घरी जाऊ. त्यांनाही बरं वाटेल, शिवम म्हणाला. बाबांची तब्येत बरी नाही म्हटल्यावर अवनीनं घाबरून त्यांना फोन लावला. बाबांशी बोलल्यावर तिला बरं वाटलं. Thanks Shivam, तू आई-बाबांना फोन करून सारखा त्यांच्या तब्येतीची चौकशी करत होतास. डॉक्टरलाही फोन करून तू वेळेवर घरी पाठवलंस. आईनं मला सगळं सांगितलं. Thank you so much. अवनीचे डोळे पाणावले होते. अगं thanks काय वेडाबाई, ते माझेही आई-बाबा आहेत आणि तू या घरातल्या प्रत्येक व्यक्तीची किती काळजी घेतेस, तो तिला जवळ घेत म्हणाला. अवनीने इमोशनल होत त्याला मिठी मारली. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळं आवरून ते जायला निघाले. अवनीला आज फ्रेश वाटत होतं. तिने पिंक अनारकली घातला होता. केस क्लचने बांधून घेतले होते. चेहऱ्यावर हलकासा मेकअप केला होता. 2 दिवस ती तापानं कोमेजून गेली होती, पण आज ती फुलाप्रमाणे टवटवीत दिसत होती. आईबाबांचा निरोप घेऊन ते गाडीत बसले. शिवमने मस्त रोमॅन्टिक गाणं लावलं. अवनी, तुला आठवतं का आपण देवदर्शनाला निघालो होतो तेव्हा काय झालं होतं? हो, मला झोप आली होती आणि तू मुद्दाम मोठ्या आवाजात गाणी लावत होतास. आणि तू किती चिडत होतीस. माझ्याकडे बघून वाघीण बनत होतीस. पण तुला चिडवायला खूप मजा येत होती, तो तिला चिडवत म्हणाला. अवनीला हे ते आठवून हसायला आलं. गाणं एन्जॉय करत ते घरी पोहोचले. शिवमने गाडीतून खाली उतरून तिच्या साईडचा दरवाजा उघडला आणि बाहेर येण्यासाठी तिच्या हातात हात दिला. अवनी बाहेर आली. आपल्या घराकडे पाहून तिचं मन भरून आलं. शिवमसोबत ती मध्ये गेली. आई बाबा त्यांच्या स्वागतासाठी उभेच होते. दोघांनीही त्यांचे आशीर्वाद घेतले. त्यांच्या तब्येतीची चौकशी केली. त्यांची तब्येत आता ठीक असल्यानं अवनी खुश होती. तिच्या तब्येतीबद्दलही तिनेही त्यांना काही सांगितलं नाही, कारण तिला त्यांना काळजीत टाकायचं नव्हतं. आईनं तिच्या आवडीचा स्वयंपाक केला होता. ती आईकडूनच स्वतःचे खूप लाड करून घेत होती. आज शिवमही तिच्यासोबत राहणार होता म्हणून आईबाबांनाही आनंद झाला होता. म्हणून ते जावयाच्या पाहुणचारामध्ये गुंतले होते. त्याच्यासाठीही खूप सारे पदार्थ केलेले होते. ते त्याला प्रेमानं खाऊ घातले जात होते. जेवण झाल्यावर ते सगळे खूप वेळ गप्पा मारत बसले होते. अवनीच्या मैत्रिणीही आल्या होत्या, त्यामुळे त्यांना बोलायला खूप विषय होते. शिवमही खूप उत्साहानं त्यांच्या गप्पात सहभागी झाला होता. अवनीच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून तोही खूप आनंदी होता. तिच्या मैत्रिणी गेल्यानंतर ते त्यांच्या बेडरूममध्ये आले. शिवमने अवनीला आपल्या मिठीत घेतलं.
तू खुश आहेस ना अवनी? त्यानं तिचा चेहरा हातात घेत विचारलं. हो, खूप खुश आहे. आई बाबाही बरे आहेत व तूही माझ्यासोबत इथे राहणार आहेस. मला आणखी काही नकोय, ती उत्साहात म्हणाली. शिवम आनंदाने चमकणारा तिचा तो गोड चेहरा न्याहाळत होता. तसं पाहिलं तर आज कुणीतरी खूप हँडसम दिसतंय. माझ्या मैत्रिणी तर खूप स्तुती करत होत्या एका मुलाची, अवनी त्याच्याकडे पाहत म्हणाली. फक्त मैत्रिणींना हँडसम दिसतोय की तुलाही तसं वाटतं? तो तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. का नाही वाटणार, आहेच मुळी माझा नवरा हँडसम, ती लाजत म्हणाली. पहिल्यांदाच तिच्या तोंडून नवरा हा शब्द ऐकून त्याला खूप गंमत वाटली. त्यानं तिला आपल्या मिठीत घट्ट पकडलं आणि हळुवारपणे तिच्या ओठांवर ओठ टेकवले. दोघेही एकमेकांमध्ये हरवून गेले. तर मित्रमैत्रिणींनो, या कथेचा पुढचा भाग नक्की पहा. कथा आवडत असेल तर लाईक करा आणि पुढचे भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.